डिरेक्टरला कसं टॉर्चर केलं जातं याच्याविषयी मी आज यांचे पोल खोलणार आहे. अख्ख्या दिवसभरात मी तुम्हाला सगळे यांचे सिक्रेट सांगणार आहे या दोघांचे.
स्टार प्रवाह वाहिनीवरील tharla tar mag या लोकप्रिय मालिकेने प्रेक्षकांच्या मनात जणू घरच केलं आहे. मालिकेतील सायली अर्जुनच्या जोडीला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरलंय. तर सध्या मालिकेत सायली अर्जुन यांच्यातील अबोला संपला असून आता या दोघांमध्ये लवकरच जवळीक पाहायला मिळणार आहे. म्हणजे मालिकेत सायली व अर्जुन यांचा रोमॅन्टिक अंदाज लवकरच प्रेक्षकांना पाहता येणार आहे. मालिकेतील या खास भागासाठी सध्या ठरलं तर मगची संपूर्ण टीम माथेरान येथे मालिकेचं शूटिंग करत आहे. अशातच शूटिंग दरम्यानचे कलाकार मंडळींचे काही फोटोज व व्हिडिओज समोर आले आहेत. नुकताच समोर आलेल्या व्हिडिओत जुई, अमित व मालिकेचे दिग्दर्शक पाहायला मिळत आहेत. तर दिग्दर्शक सचिन गोखले जुई व अमित या दोघांची तक्रार करताना पाहायला मिळाले. चला तर पाहूयात हा व्हिडिओ.
डिरेक्टरला कसं टॉर्चर केलं जातं याच्याविषयी मी आज यांचे पोल खोलणार आहे. अख्ख्या दिवसभरात मी तुम्हाला सगळे यांचे सिक्रेट सांगणार आहे या दोघांचे. कसं एका डिरेक्टरला टॉर्चर केलं जातं खूप आणि इथे टॉर्चर केलं जातं सांगणार तुम्हाला, लक्षात ठेवा.
या व्हिडिओत सचिन यांनी म्हटलंय की ते या व्हिडिओतून सायली अर्जुनच्या चाहत्यांना त्यांचे सिक्रेट सांगणार आहेत आणि सायली व अर्जुन म्हणजे जुई व अमित त्यांना कसं टॉर्चर करतात याबद्दलही त्यांनी सांगितलं आहे. नुकताच समोर आलेला हा गमतीशीर व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर अनेकांचं लक्ष वेधून घेत आहे. दरम्यान मालिकेत पुढे काय होणार आणि सायली व अर्जुन यांचे रोमॅन्टिक सीन कधी पाहायला मिळणार यासाठी प्रेक्षकांमध्ये उत्सुकता असलेली पाहायला मिळत आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.